पण मालक मोठा आहे म्हणून केला नाही का श्रीमंत आहे म्हणून ओ त्रिपाठी का केलं नाही श्रीमंत आहे म्हणून ना श्रीमंतासाठी वेगळा कायदा जबाबदार कोण आहे लाज लज ला सोडलीच आपण मुख्यमंत्र्याच्या जिल्ह्यात हे आलय आम्ही मुख्यमंत्रीच्या घरावर आंदोलन करतो तुम्ही इथं मस्ती दाखवा आम्ही तिथं मस्ती दाखवतो <tell> नऊ लोक मारले ज्या फॅक्टरी त्याला तुम्ही संरक्षण देता आणि लोकांना मारतंय हे सांगितलं का सीएम फडणवीस साहेबांनी तुम्हाला हे आम्हाला काय उरून पाहतो तुम्ही नाही तुमचा आमच्यावरच चालणार का तो पैसेवाला आहे ना त्याला घ्या ना दाबून व्यवस्थित आठ नऊ लोक मारले म्हणून चोपला त्याला उडान पोई द्या काय रंगबाजी शेतकऱ्यावर डिचार्ज माणसावरला डिचार्ज करणार कायदा सग पैसेवाला काय करणार नाही तुम्ही सगळे वाटून खा आमच्यावर गुन्हे दाखल करा सामान्य माणूस आहेच मराले तुमच्यासाठी तुमचे कायदे श्रीमंती पाहून बदलतात घे ना बंदूक मारूनच ध्यानासह आले कंपनी असं काय व्हिडिओ काय काढायला बंदी आहे का व्हिडिओ त्रिपाठी चार लोक मेले त्याचा प्रश्न आहे त्याचा प्रश्न नाही तुम्हाला आम्ही आतमध्ये आलो तर तुम्ही लगेच तुमचं गरम होत चांगलाय मस्त तुम्ही कायदा झोपून टाकला व्यवस्थित मुख्यमंत्री गृहमंत्री आहे थोडं वाटू द्या

माहिती साहेब होती मरण पावले ते माहित नाही काही जखमी किती आहे सतरा रे एवढी मस्ती नको करू त्याच्यावर करा आहे लाज वाटली पाहिजे थोडीशी पैसे भेटले मग काही चालतंय का कोण बंधन आहे रे घटना मान्य करतो हो तुमच्या या दोन तीन वर्षामध्ये चार पाच घटना होत आहे लहान शांत गोष्ट यांनी नाही सांगितले पोलिसांकडून आम्हाला हे अपेक्षा आहे ना काय यांच्या सहा महिन्यातले रिपोर्ट काय आहे किती लोकांच्या व्हिजिट झाल्या त्यांनी काय सूचना केल्या ते, के ते व्हिजिट केल्या आले खाऊनच चालले गेले का त्यांचंही काम आहे ना झाल्यावर कारवाई होणं चांगली गोष्ट नाही आहे घटना होणे याच्यासाठी काय डिपार्टमेंट काय केलं ते का ते तपासलं पाहिजे ना तुम्ही हा तुमचा पार्ट आहे ना हॅलो हॅलो हा कोण बोलत आहे काय फायदा फायदा काय तुम्ही सांगा मॅडम आज तुमच्या फॅक्टरीमध्ये म्हणजे लोक मरतात दरवर्षी जमी का एक तुमची जो घटना घटली सात लोक जखमी लहान घटना तुम्ही नाही त्या दाबल्या पोलिसवाल्याने दाबल्या आणि त्या कामगार विभागाने दाबल्या तुम्ही दाबल्या सगळे सक, आयसी मध्ये ऍडमिट आहे पण आउट ऑफ डेंजर आहे आणि आर एन एस हॉस्पिटल झाला वास्तविक पाहता जे प्रेत उडून आलं ते ह्या रस्त्यावर आलो होते किती मोठा म्हणजे ही लहान घटना नाही आहे कदाचित जर एखादं वाहन घेऊन त्यावेळेस अधिक दुसऱ्या घटना कदाचित झाल्या असल्या कस आहे जर तीन महिने चार महिन्यांना तपासणी तपासणी अधिकारी काय तर काजू बदाम खाऊन चालले जाते hmm. मूळ काय त्याच्यातल्या अडचणी आहे हे जर समजलं असतं थोडश्या जर व्यवस्थित तपासणी झाली असती तर ही घटना टळली असती प्रश्न घटने झाल्यानंतर कारवाईचं नाही घटना होऊ नये याच्यासाठी मग कामगार विभाग आहे प्रदूषण विभाग असेल जे जे काही विभाग आहे याच्या संबंधित त्यांनी काय केलं आणि मागच्या तीन घटनेवर त्यांनी एंजिनीवर गुन्हा दाखल केला एमडीवर का केला नाही

आपल्या मी घेतो गुन्हा दाखल मला सांगा फक्त नाही मारतो छत्रपती शिवाजी छत्रपतींना अभद्र केली पाठ लागण केली मॅनेजमेंट न आपल्या रिस्ते काढला त्याला डोळ्याला दिसून याची जे कंपनी आहे काय ते बाहेरवावर बसून त्याची रेली करायची होती आपल्या बाजारगावामध्ये काल तेव्हा यांची माहिती पण दिसते पण काय त्याचं म्हटलं म्हणजे कामगार कमजोर करतो आपला त्यांना माहिती की आज आवाज विचारला आपण तो कोणीतरी आवाज दाबणारच्यामध्ये काही हिंमत येणार नाही नाही तरी काही शेवटी ते जेवढे जेवढे अपघातात झालेले आहेत त्यांचे पुराचे नाव दिस घ्यावर आपल्याला कट्ट वगैरे सगळं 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 काढून पुरा काढा प्रिंट काढून घ्या फ्रीज कंपनी लावून काही गोष्टी निखील भाऊ चला निखील भाऊ तुम्ही फक्त मर्जी भेटा चालू ચાલો હર્ષ બાબા હર્ષોજી અજીબત કિંમત

कोणता गुन्हा दाखल झालाय नालक मालक भारताचा मालक चालू समजतो सेंट्रल गव्हर्नमेंट म्हटलं ते डेम्पी फॅक्टरी बंद केली काहीच नाही चॉकलेट खायला येतात पुढा प्रेशर राहणार आहे चा आहे भागवत्याला पंधरा दिवसाच्या आठवा वर्ग दावा असलेला तो ग्रॅज्युएशन झालेलं पुराला काम सांगून राहिला याच्यापेक्षा लाजीवाजी गोष्ट काय आपल्या मराठी माणसासाठी